SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा अवयवदान संकल्प, जिंदगी के बाद भी जिंदगी, कुणाच्या तरी उपयोगी पडल्याचं समाधान, अवयवदान करण्याचं पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे आवाहन. आज मिरजेत माऊली फाउंडेशनतर्फे आज विविध उपक्रमांमध्ये अवयवदान राबवण्यात आलेलं असून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल डॉक्टर राजीव गांधी, डॉक्टर निकिता मेहता, हरिभक्तपरायण ऋषिकेश बोडस आणि श्रीपाद कोलटकर यांना माऊली पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अवयवदान फॉर्म नोंदणी करून जिंदगी के बाद भी जिंदगी, कुणाच्या तरी उपयोगी पडल्याचं समाधान व्यक्त करत अवयवदान संकल्प केला आहे आणि यावेळी त्यांनी अवयवदान करण्याची नोंदणी करून सर्वांना जिंदगी के बाद भी जिवंत राहण्याचा संदेश दिला आहे.
सांगितलं, ताई सांगितलं की हेमाताई सांगितलं की जिंदगी के बाद भी जिंदगी. एक मला एक उदाहरण सापडलं होतं असं की आमच्या जवळचे नातेवाईक होते, त्यांचा मुलगा वारला, दुसऱ्या मुलाला त्यांनी नेत्रदान करायचं ठरवलं ताबडतोब आणि काही अवधी कालावधीमध्ये त्याला ऍडमिट केलं, त्याला ऍडमिट केलं, याचे डोळे काढले, त्याला घातले. पण अजून ती बाई रोज सकाळी काहीतरी खायला घेऊन त्या पोराला जाते. पण तो असे करते, रोज सकाळी त्या पोराला काय खायला, ते पोरगं आपलं नाही आहे. म्हणलं नाही बाबा, ते डोळे माझे आहे आणि त्या डोळ्याने तो मला बघतो, म्हणून मी त्याला रोज बघायला जातो. म्हणजे हे त्यात सांगायचं आपल्याला, म्हणजे आपल्या अवयवामुळे कोणाला तरी काहीतरी मिळतंय, तो आयुष्य जगू शकतो पुढं. आपलं आयुष्य संपले आता, आता मातीत जाईल किंवा जळून जाईल, ती राख होईल, पण त्याचा एखादा अवयव त्याला उपयोग पडला तर त्याचं आयुष्य वाढत असेल तर निश्चितच त्या पद्धतीनं ही संस्था काम करते. मी तिचं अभिनंदन करतो आणि निश्चितच प्रत्येकाने थोडं मनावर घेतलं तर पण ते टाइम बाउंडेड आहे, त्या टायमात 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 जमलं पाहिजे. आता तो आजारी आहे, त्याला द्यायचा आहे, तो भाग्यवान ठरला पाहिजे, तर टायमात आला पाहिजे. म्हणजे आपल्याला माहित आहे विलासराव देशमुख हे मंत्री होते, त्यावेळी त्यांना आपण बेंगलोरला नेलं, बेंगलोरला त्यांचं फुफ्फुस बदलायचं होतं, दुसऱ्याचं काढायचं होतं, त्याला स्ट्रेचर आणलं, ह्याला स्ट्रेचर आणलं. पण ज्यावेळी ऑपरेशनमध्ये दोन्ही स्ट्रेचर आली त्यावेळेला विलासराव देशमुखांचा डोळे मिटले. तेवढ्या टायमात त्याला आपण ते करू शकलो नाही. ह्या गोष्टी पण त्या महत्वाच्या असतात. तर अशा गोष्टी आपण सर्व जर करायला लागलो तर निश्चितच ज्याच्या नशिबात त्याच्या मिळेल. पण उदाहरणानं आपण जळणार आहे, माती जाणार आहे, तर त्याला कशाला आपण त्याचा लाभ करत बसायचं, की कोणाचा उपयोग पडेल ह्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी प्रयत्न करावा. ह्या दृष्टिकोनातून हे फाउंडेशन काम करत असेल तर आणि मला वाटतं आजच डोनेटर मिळाले सगळे, बरोबर नाही? आमचे नाव घ्या, चालेल.
तो म्हणायचं एवढा शानपणा शिकवतो, ह्यो काय बोलतच नाही. आमचंही नाव गेलं, त्यामुळे अडचण नाही आम्हाला. काय डोळं झाकलं तर कुणाला माहिती कुठून टाकायची काय करते, हा काय माहिती आहे कुणाला? हा, पण आता त्याचा प्लॅन तयार केला की मला हे डोनेट करायचं, झालं संपलं का, तर ते उपयोगी पडेल त्यांच्या. ह्या दृष्टिकोनातून आज हा माऊली फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये नाव पण माऊली आहे, सरकार पण माऊलीनंच केला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.